आज छत्रपती संभाजीनगर येथील घाटीमध्ये जे अन्नछत्र चालू केलंय, मुळात या अन्नछत्र चालू करणं खूप गरजेचं होतं, कारण की घाटी ही मराठवाड्यातील गोरगरीब खेड्यापाड्यातील रुग्णाची लाईफलाईन असलेली घाटी म्हणजे या ठिकाणी येणारा जो बी गोरगरीब वर्ग असतो हा आपल्या घरून जेव्हा पेशंट आणतो आणतो तेव्हा तो आपल्या सोबत फक्त थोडंफार अ, कपडे वगैरे घेऊन आलेला असतो. पण या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा खाण्यापिण्याचा असतो, कारण की रुग्णासोबत जे नातेवाईक असतात त्यांचा आणि रुग्णाला आपल्याला पौष्टिक आहार द्यावा लागतो. तो सर्वात मोठा प्रश्न असतो. ते ते प्रश्न जाण ठेवून आपले अ, उबाठा गटाचे अ, उप तालुका प्रमुख रामेश्वर काळे पाटील यांनी आजपासून अविरत रोज म्हणजे दररोज इथं अन्नछत्र चालू केलंय. त्याबद्दल सर्वांच्या वतीने त्यांचा एक आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या हातून गोरगरीब सेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.